मी जयाजी बाजी मोहिते, सरसेनापती हंबीरराव मोहित्यांचा वंशज असून आज आपण या पवित्र ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे जे आपल्याला समोर जे समाधीचा चौथरा दिसतोय तो सोळा डिसेंबर सोळाशे सत्त्याऐंशीला श ज्यावेळी वाईच्या युद्धामध्ये हंबीररावांचा तोफेच्या गोळ्याचा एक तुकडा लागून त्यांचा मृत्यू झाला. त्यांचं घराणं हे फार पूर्वीपासून म्हणजे छत्रपती शहाजीराजांच्यापासून छत्रपती शहाजीराजांच्यापासून ह्या ह्या घराण्याचे संबंध जोडले गेलेले आहेत. एकूण छत्रपती घराण्यामध्ये सहा महाराण्या या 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 घराण्यातून गेलेले आहेत. तर
जय शिवराय मित्रांनो, शिवछत्रपतींच्या व छत्रपती संभाजीराजांच्या स्वराज्य उभारणीस मोलाचा वाटा ज्या युगपुरुषाने दिला असे सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या समाधीस्थळी म्हणजेच talbid या ठिकाणी आपण आलेलो आहोत. talbid या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला कराडवरून तेरा ते चौदा किलोमीटर अंतर आहे आणि मुंबई बँगलोर ह्या नॅशनल हायवेपासून आपल्याला फक्त तीन किलोमीटर अंतरावर आहे. चला तर जाणून घेऊया आपण ह्या समाधीचा आणि hambirrao mohite यांच्याबद्दलचा संपूर्ण इतिहास. आज चलून प्रथम आपण समाधीचे दर्शन घेऊया. मित्रांनो, आपण आलोय समाधी परिसरामध्येच आणि या ठिकाणीच आपल्याला सरसेनापती hambirrao mohite यांचे वंशज जयाजीराव मोहिते साहेब भेटलेले आहेत. यांच्याकडून आपण जाणून घेऊया अजून इतिहास इथला. नमस्कार साहेब.
नमस्कार.
ठीक आहे.
हे आपण मराठीमध्ये हे केलेलं आहे, म्हणजे आपल्या मराठी ज्यांना वाचता येतं तर त्यांच्यासाठी आपण मराठीमध्ये पाटी घेतलेली आणि ही जी पाटी आहे ती इंग्लिशमध्ये एवढ्यासाठीच घेतलेली आहे की आर्मीचे जे अधिकारी येतात ते प्रत्येक महिन्याला व्हिजिट इथे करत असतात आणि ते वर्दीवरती येतात, तर त्यांना आउटस्टेटचे असल्यामुळं त्यांना भाषेचा प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी आपण हे इथं त्यांचा संक्षिप्त इतिहास आपण याच्यामध्ये इंग्लिशमध्ये घेतलेला आहे. नमस्कार, मी जयाजी बाजी मोहिते, सरसेनापती हंबीरराव मोहित्यांचा वंशज असून आज आपण या पवित्र ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे जे आपल्याला समोर जे समाधीचा चौथरा दिसतोय तो सोळा डिसेंबर सोळाशे सत्त्याऐंशीला श ज्यावेळी वाईच्या युद्धामध्ये हंबीररावांचा तोफेच्या गोळ्याचा एक तुकडा लागून त्यांचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर छत्रपती शंभूराजांनी सोळाशे अठ्ठ्याऐंशीला ही इथं हंबीररावांची समाधी बांधली. तर ही अग्निसमाधी आहे. अग्निसमाधी म्हणजे त्या त्यांचा देह इथं आणला आणि त्याच्यानंतर त्यांना इथं अग्नी दिलेली. आपण ही समोर जी तोफ दिसते तर ही ज्यावेळी गोव्याच्या बंदरामध्ये डच आणि पोर्तुगीज आले तर त्यांच्याकडून आपण महाराजांनी काही जे सॅम्पल पीस घेतले तर त्याच्यामधला हा एक हा एक सॅम्पल पीस आहे. त्याचं वजन आहे पंचवीसशे किलो, दोन हजार पाचशे किलो आणि ही त्यावेळी शत्रूच्या हाती सापडलेली. तर आपण मराठीमध्ये मेक मारणे हा हे म्हणतो, तर त्याच्यामध्ये दोन होल आहेत. तर एका ह्याच्यामध्ये मेक मारलेली आहे आणि दुसरं होल नंतर आपल्या सैन्यानं परत ते त्याच्यामध्ये ते चालू केलेली आहे. आता ही सध्या असणारी तोफ आहे ही जिवंत आहे. तर हे ह्याच्यामध्ये नंतरच्या कालखंडामध्ये इंग्रजांनी जे कोडिंग केलं हे ह्या तोफांच्या वरती, आणि त्यानंतर मग हे अशी काही जी शस्त्र होती ते ब्रिटिशांच्या ह्याच्यामधनं म्हणजे काही शस्त्र नष्ट केली गेली, पण हे काही ठराविक शस्त्र आहेत. तर ही जी तोफ आहे तर ही छत्रपती स्व शिवरायांनी स्वतः खरेदी केलेली तोफ आहे. आपण या, या समाधीमध्ये आतमध्ये आपण या बाजूनी आपण काही चिन्ह बघू शकतो. तर ते कुठल्या दर्जाचा अधिकारी आहे तर ही अशी काही चिन्ह आहेत. याच्यावरती हे तुम्हाला मोर दिसेल, त्याच्यानंतर ह्या कोपऱ्यामध्ये क कमळाचं हे दिसेल, अशी काही चिन्ह आहेत. तर ते चिन्हांच्या ह्याच्यावरून आपण तो कुठल्या दर्जाचा अधिकारी आहे तर हे आपण सांगू शकतो. या बाजूलाही आपल्याला काही चिन्ह बघायला मिळतील. हे याच्यावरती दोन हत्ती आहेत, एक सलामी देणारा हत्ती आणि एक सोंड खाली घेतलेला हत्ती. मग या, या चिन्हावरून म्हणजे आपल्याला तो कुठल्या दर्जाचा अधिकारी होता हे आपल्याला समजू शकतं. जसं आर्मीमध्ये आपण स्टार वगैरे म्हणजे जे, जे फीत लावली जाते तर त्याच्यावरून आपल्याला त्या म्हणजे ह्यांचा दर्जा आपल्याला कळू शकतो. तर अशा पद्धतीनं हे ही युद्धभूमी असल्यामुळं इथं तुम्हाला बऱ्याचशा समाध्या बघायला मिळतील. हंबीररावांचं घराणं हे फार पूर्वीपासून म्हणजे छत्रपती शहाजीराजांच्यापासून छत्रपती शहाजीराजांच्यापासून ह्या ह्या घराण्याचे संबंध जोडले गेलेले आहेत. एकूण छत्रपती घराण्यामध्ये सहा महाराण्या या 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 घराण्यातून गेलेले आहेत. तर पहिल्या गेल्या तुकाबाई साहेब ज्या हंबीररावांच्या आत्या होत्या, तर ते ते लग्न बेंगलोरला झालं. आणि दुसरं ल लग्न झालं छत्रपती शिवरायांना दिल्या सोयराबाई साहेब. त्याच्यानंतर तिसरं लग्न झालं जे व्यंकोजी राजे जे तंजावरला होते तर त्यांना दिल्या अणुबाई साहेब. चौथं लग्न झालं ते महाराणी ताराबाई दिल्या राजाराम महाराजांना. पाच पाचव्या संबंध शाहूपुत्र म्हणजे शंभूपुत्र शाहू महाराज त्यांना दिल्या सगुणाबाईसाहेब आणि शेवटचं नातं कोल्हापूरच्या ह्याच्यामध्ये दिलं गेलं. हंबीररावांचं म्हणजे जे मूळ घराणं सुरुवातीपासूनच शौर्याची परंपरा म्हणजे राबवत आलेलं आहे आणि तीच परंपरा हंबीररावांनी पुढं तशीच चालू ठेवली. आजही बऱ्याच जणांना माहिती नाही की म्हणजे हंबीररावांच्या नंतर असणाऱ्या ज्या काही पिढ्या आहेत तर ते आत्ता सध्या म्हणजे मोहिते घराण्यातील सतरा पिढ्यांची लष्करी परंपरा आहे. आत्ता सतरावी पिढी ब्रिगेडियर संग्रामसिंह मोहिते आत्ताच एक दोन तीन महिन्यापूर्वी रिटायर झालेले आहेत. तर सतरा पिढ्यांनी म्हणजे पूर्वजांचा आपला वारसा हा कंटिन्यू चालवलेला आहे. तर या पद्धतीनं आपण म्हणजे त्या घराण्याचं जे शौर्य आहे तर ते पहिलं महायुद्ध असेल, दुसरं महायुद्ध असेल, त्या सगळ्या युद्धामध्ये ह्या घराण्याने भाग घेतलेला आहे. हंबीररावांनी स्वतः म्हणजे स्वराज्याचा फार मोठा विस्तार केला. शंभर किल्ले हंबीररावांच्या नावावरती आहेत. ज्या म्हणजे स्वराज्यामध्ये तीनशे साठ किल्ले आहेत त्यापैकी शंभर किल्ले हंबीररावांनी स्वराज्यामध्ये आणलेले आहेत आणि स्वराज्याचा विस्तार करण्यामध्ये फार मोठा वाटा हा हंबीररावांचा आहे. त्याच्यानंतर म्हणजे प्रत्येक युद्ध असेल तर ते हंबीररावांनी छत्रपती शिवरायांचाच गनिमी कावा त्याच्यामध्ये वापरलेला आहे. अशा पद्धतीनं आपलं आपण आज हे भव्य दिव्य स्वरूप जे बघतोय ते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्या याच्यामध्ये ही जी मेघडंबरी आहे, जे रायगडला आपण महाराजांची मेघडंबरी जशी आहे तर तशीच ही आपल्याला मेघडंबरी बघायला मिळेल, त्याचीच ही प्रतिकृती केलेली आहे. आणि गावातील अंतर्गत रस्ते असतील, म्हणजे गटारं असतील किंवा आणखी काही ही असतील, अशा अनेक योजना उपमुख्यमंत्री माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील दादांनी राबवलेले आहेत. आज हे भव्य दिव्य स्वरूप विजयसिंह मोहिते पाटलांच्यामुळं आपल्याला हे बघायला मिळते. हजारो पर्यटक इथं भेट देत असतात आणि इथून म्हणजे जी शौर्याची परंपरा आहे त्याचा वारसा आपल्या संपूर्ण ह्याच्यामध्ये घेऊन जात असतात. नमस्कार, जय शिवराय. छत्रपती शंभूराजे म्हणजे ज्यावेळी शिवरायांचा राज्याभिषेक झाला तर त्यावेळी श युवराजपद हे शंभूराजांना दिलेलं होतं आणि त्याचे एकमेव साक्षीदार होते स सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि त्यामुळं ते hambirrao mohite हे शंभूराजांच्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी जे काही शंभूराजांना म्हणजे पुढचं मार्गदर्शन केलं तर दोन्ही राजांचा राज्याभिषेक हा हंबीररावांच्या हस्ते झालेला आहे. म्हणजे शिवरायांच्या राज्याभिषेकालाही हंबीरराव होते आणि शंभूराजांच्याही राज्याभिषेकाला हंबीरराव होते.
या समाधी परिसरामध्ये आल्यानंतर याच ठिकाणी हे थोडक्यात इतिहास लिहिलेला आहे. प्रत्येक असे प्रत्येक खांबावरती आपण बघू शकतो हे आपण आहे इथं पण.
या ठिकाणी या ठिकाणी महाराजांचा फोटो आहे. हे hambirrao mohite आणि हा शंभूराजांचा फोटो आहे. परिसर अगदी शांत रम्य असा हा परिसर आहे. समाधीचा पूर्णपणे शांतता आहे, भरपूर मनाला आनंद देणारा असा परिसर आहे. त्याच पलीकडे त्या ठिकाणी हे राम मंदिर पण आहे. आपण आहे आता समाधी स्थळाच्या पुढच्याच भागामध्ये. या ठिकाणी बघ बघू शकतो आपण इथं ही मराठीत माहिती लिहिलेली आहे, या ठिकाणी इंग्लिशमध्ये लिहिलेले आहे. तुम्ही ही पॉज करून बघू शकता, याच्यावरती माहिती काय काय लिहिलेली आहे. आणि हे दोन्ही साईडला असे झाडे वगैरे लावलेले, सम समाधी परिसर अतिशय स्वच्छ असा ठेवलेला आहे. मोहिते सरसेनापती hambirrao mohite यांच्या समाधीच्या पाठीमागेच आपल्याला हे राम मंदिर पण आहे. भव्य असे राम मंदिर आहे. चला आपण येथे पण दर्शन घेऊया. या मंदिराच्या प्रवेशद्वारावरच या अशा विविध देवांच्या मूर्ती लागाव प्रतिमा आपल्याला दिसत आहेत. आणि मंदिरामध्ये प्रथम आपण दर्शन घेऊ. या ठिकाणीच आपल्याला प्रभू राम, लक्ष्मण व माता सीता आणि याच ठिकाणी हे हनुमंताची पण मूर्ती पाहायला भेटत आहे. आपण दर्शन घेऊया. आणि या साईडला दत्तात्रयांची पण मूर्ती आहे.
विठ्ठल रुक्माई यांची सुद्धा मूर्ती आहेत. आपण दर्शन घेऊ. म्हणजे याच मंदिरामध्ये आपल्याला प्रभू श्रीराम, दत्तात्रय व विठ्ठल रुक्माई यांचं दर्शन झालेलं आहे आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं सुद्धा दर्शन आपण समाधीचं घेतलेलं आहे. अशा या थोर युगपुरुषाच्या समाधीचे आपण दर्शन व माहिती त्यांचेच वंशज श्री जयाजीराव मोहिते यांच्याकडून आपण जाणून घेतलेले आहे. त्यांनी चांगल्या अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन ऐतिहासिक व्हिडिओंना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. असेच तुम्ही आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.